वर्णमालेमध्ये फक्त वर्णमालाच नाहीये, तर ऑल ओव्हर म्हणजे बघायला गेलं तर वर्णमाला, त्यांचे प्रकार, त्यांचे उच्चारावरून पडणारे प्रकार, स्थानांवरून पडणारे प्रकार, वर्णांची उच्चार स्थाने, त्याच्यानंतर र जोडण्याच्या पद्धती, अकार विल्हेक्रम, जोडाक्षरे व जोडाक्षरेच्या पद्धती, हे सगळं भाषेचे मूलभूत घटक असेल किंवा भाषेचा विकास असेल आपल्या, हे सगळं आपण वर्णमाला या टॉपिक मध्ये घेत आहोत. याच्यामध्ये आपण शंभर प्रश्न घेतोय, नव्वद मिनिटांमध्ये शंभर प्रश्न आपण बॅच मध्ये घेणार आहोत. ठीक आहे, तर तुमचे जे विद्यार्थी मित्र असतील युट्यूबला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचंय की रॅपिड फायर बॅच चालू झाली आपली, ऍडमिशन घेऊन टाका. ठीक आहे, चलो चालू करूयात. अरे हो, तीस सेकंदाचं बंद करायचंय ना, आजच्या दिवस मॅनेज करा, बघू काय होतंय ते, उद्यापासून मी सरांशी बोलते. चलो, our time start नाव. पहिला प्रश्न वर्णमालेचा, आपल्या तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. पटापट, जेवढं फास्ट उत्तर तेवढं जास्त प्रश्न. आपल्या तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना डॅश डॅश म्हणतात, ही मेन व्याख्या आहे. शब्दरचना किती बदलू दे, अर्थ तोच राहणार आहे. काय, तोंडावाटे बाहेर पडणारे मूलध्वनी म्हणजेच आपल्या तोंडून जे मूल मूलचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना वर्ण असे म्हणतात. तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना वर्ण, पर्याय चौथा योग्य. ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? कधी येतो विचारतात, कधी येत नाही असं विचारतात. ठीक आहे, तुम्ही खूप छान शिकवता मी, माझे व्याकरण खूप चांगले झाले आहे. Sonal, thank you so much. Madam तुम्ही दिसत नाही आहात, पावडर तर लावून आलीये मी, घामाने गेली वाटतंय. हम्म जितू बघा एकदा, दिसतंय सगळं ऑल क्लिअर आहे. ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो, असं कोण आहे की त्यांचा उच्चार कुणाचाही सहाय्य न घेता करता येतो? तर असं आहे आपलं स्वर. स्वरालाच म्हणतात अक्षर, कारण अक्षर म्हणजे तेच ज्याचा पूर्ण उच्चार स्वतंत्रपणे करू शकतो. या पद्धतीने स्पष्टीकरण सगळं तुम्हाला ऑन the spot भेटणार आहे. फक्त प्रश्न उत्तर म्हणजे तेवढंच मी घेऊन थांबणार नाही, मला पोरांचं भलं करायचंय. ऑन the spot fast मध्ये जेवढं स्पष्टीकरण होईल तेवढं मी घेणार. हम्म क ख डॅश डॅश डॅश, क पासून म पर्यंत जे आहेत, किती आहेत आता? पंचवीस. मग यांना काय म्हणतो आपण? गट आहेत आपले, पर्याय तिकडे उत्तर द्या. कच ट त प गट आहेत, प्रत्येक याच्यामध्ये पाच, पचा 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 पंचवीस. मग पंचवीस जे आहेत वर्णमाला त्यांना काय म्हटलेलं आहे? व्यंजनांचाच प्रकार आहे पहिला, उष्मे, अर्धस्वर, स्पर्श व्यंजने आणि अल्पप्राण. तर त्यांना काय म्हटलं जातं? त्यांना दोन पर्याय कोण म्हणतंय? नेहा, चुकलं.
अर्धस्वर बाळा, य र ल व यांना अर्धस्वर म्हणतात. उष्मे श श स. अल्पप्राण ज्यांचा इंग्लिश इंग्लिश वर्णामध्ये एच येत नाही. अपवाद स आणि स एकमेकांना रिप्लेस करायचंय त्यांना. ज्यांचा अभ्यास झाला त्यांना कळालं असेल, कारण फास्ट मध्ये रिव्हिजन चालू आहे. मग ते सगळे येणार अल्पप्राणमध्ये, किंवा अल्पप्राणमध्ये स्पर्श व्यंजनांमधली पहिली आणि तिसरी लाईन अल्पप्राणमध्ये येते. ठीक आहे. क पासून म पर्यंत जे पंचवीस आहेत त्यांना म्हटलं जातं स्पर्श व्यंजने. पर्याय तिसरा योग्य. मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? बारा, चौदा, सोळा, अठरा. व्हिडिओ अडकत आहे मयुरी म्हणतात. बाकीच्यांना क्लिअर चालू आहे का बघा एकदा व्हिडिओ. याच पद्धतीने आपले रॅपिड फायरचे लेक्चर अगदी मस्तपणे चालू राहतील, स्पष्टीकरण पण भेटेल जेमतेम आणि क्वेश्चन आन्सरचा पण जास्तीत जास्त सराव होईल. मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? आता इथं आधुनिक पारंपरिक कुठलाच शब्द वापरलेला नाहीये, त्यामुळे आपल्याला त्या शब्दावर फोकस करायचाच नाहीये. फक्त स्वर विचारलेत म्हणजे आत्ताचे सद्य परिस्थितीतले विचारलेत. शासन निर्णय झाल्याच्या नंतरचे किती स्वर आहेत? चौदा स्वर आहेत. पर्याय दुसरा योग्य. मराठी भाषेत किती व्यंजने आहेत आता सांगितले. मराठी भाषेत व्यंजने अठ्ठेचाळीस, चौतीस, बारा, पंचवीस. दहा मिनिटं झाले, पाचच प्रश्न झालेत. बापरे, आवरा बरं पटापट, शंभर प्रश्न आहेत आपले. अंजली बाळा, तुम्ही आपल्या सीईओ सरांचं लेक्चर झालं बघितलं नाही तुम्ही? डाऊट सेशन घेतलं होतं त्यांनी शनिवारी एक वाजता, त्यांनी क्लिअर सांगितले मराठी भाषेत किती व्यंजन आहेत. ऑल ओव्हर व्यंजन सांगितलेत. मराठी भाषेत म्हणजे वर्णमालेत किती आहेत? चार पर्याय म्हणणारे. ते फक्त स्पर्श व्यंजन झाले ना बाळा, व्यंजनांचे पण प्रकार आहेत ना. ठीक आहे, मग एकूण चौतीस व्यंजन आहे. नशीब छत्तीस पर्याय दिला नाही, नाही तर दोन चार पोरांनी आपल्या छत्तीस उत्तर दिलंच असतं. बरोबर? Okay Amol, I can understand. मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असं कुणी म्हटलंय? किंवा प्रश्न विचारला जातो मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हटले जाते? हम्म हा पुढचा प्रश्न आहे की त्यांना ही पदवी कुणी दिली, तर ही उपाधी त्यांना कोणीच दिलेलं नाहीये. मॅडम मी चालक आणि शिपाई दोन्ही ठिकाणी पात्र आहे. ऋतिक खूप छान, अभिनंदन. लेखीची जोरदार तयारी करा, कारण यावर्षी ग्राउंडचं मेरिट आपण पाहिले पंचवीस, सव्वीस, एकतीस या पद्धतीने लागलंय. ठीक आहे, तर लेखीची चांगली तयारी करा, दोन्ही ठिकाणी पात्र आहात, खूप छान. मराठी भाषेत शिवाजी त्यांना कोणीच उपाधी दिलेली नाहीये, त्यांनी स्वतःच स्वतः त्यांचं कार्य त्यांना वाटलं आपलं शिवाजी महाराजांचं जसं कार्य आहे तसंच आपलं पण कार्य आहे, तर मीच स्वतःला मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असं म्हणून घेतले. कोणी तुम्हाला ट्रिक सांगितली श व आणि जॅकलिन जॉन्सन, कृष्णशास्त्री चिपळूणकर, शिवाजी विष्णुशास्त्री चिपळूणकर. विष्णुशास्त्री दोन दोन आहेत, चार पर्याय द्यायचा नाही, आडनाव बघायचे. विष्णुशास्त्री चिपळूणकर, पर्याय दुसरा योग्य. खालीलपैकी कोणता व्यंजन गट औष्ठ्य वर्णात येतो? नावातच आहे औष्ठ्य. त थ द ध क ख ग घ ट ठ ड ढ ट ठ ढ न प फ ब भ.
औष्ठ्य म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार करताना ओठांची हालचाल होते त्यांना औष्ठ्य वर्ण. सातला माझं ग्राउंड पण आहे आणि पेपर पण आहे, मग मी काय करू आता? कस काय श्रेयांश, कोणत्या जिल्ह्याचं ग्राउंड आहे सात तारखेला आणि लेखी कुठल्या जिल्ह्याची आहे? असं कसं काय झालं? खालीलपैकी कोणता व्यंजन गट औष्ठ्य वर्णात? प फ ब भ म आणि उ ऊ औष्ठ्य वर्ण गट आहे. पर्याय चौथा योग्य. मराठी भाषेचे लिखाण आपण कोणत्या लिपीत करतो? म्हणजे आपली लिपी प्रत्येकाला माहिती आहे. अर्धमागधी, पाली, मोडी, देवनागरी. ओळखा. मराठी भाषेचे लिखाण आपण कोणत्या लिपीमध्ये करतो? Very good. कुठली लिपी? डावीकडून उजवीकडे लिहिली जाते, त्याच्यावर जी आडवी रेष देतो त्याला शिरोरेखा किंवा शिरोरेषा असं म्हटलं जातं. म्हणजेच आपली देवनागरी लिपी. पर्याय चौथा योग्य. पुढे, ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही त्यांना काय म्हणतात? द्या उत्तर आता. स्वरादी स्वर व्यंजने जोडाक्षरे. बाळा याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलंय, एक minute, seventy to seventy five percent P Y Q आहेत आणि twenty to twenty five percent आपले अतिसंभाव्य प्रश्न आहेत. याच्यामध्ये आपले स्टुडंट आपल्याला भेटायला आलेले आहेत. येता येता ते बोलले ठोकळा पुस्तक पण घेऊन जातो. हम्म तुमच्यातलेही कोणी इथं जवळपास राहणारे असतील तर त्यांनी सांगायचंय इथं यायचं, ठोकळा पुस्तक घेऊन जायचं रिव्हिजनसाठी. ठीक आहे. तर ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही, मग अशीच बघितलं आपण स्वतंत्रपणे कोणाचा उच्चार होतो तर स्वरांचा होतो. मग त्याच्या उलट काय की ज्याचा उच्चार स्वराचं सहाय्य घेतल्याशिवाय होत नाही तर ती आहेत आपली व्यंजने. आता फरक येतो स्वरादी आणि व्यंजने. स्वरादीचा पण उच्चार आपण स्वराचं सहाय्य घेतल्याशिवाय करू शकत नाही, बरोबर. पण इथं काय विचारले स्वतंत्रपणे, आणि स्वरादीवर जर प्रश्न विचारला, कन्फ्युज होऊ नका, स्वरादीवर जर प्रश्न विचारला तर आपल्याला विचारलं जातं की असा कुठले वर्ण आहेत वर्णमालेत की स्वरांचा सहाय्य घेतल्या विना त्याचा उच्चार होत नाही, असं वाक्य आलं तर मग त्याला म्हणतात स्वरादी. हम्म दोघांमध्ये कन्फ्युज व्हायचं नाही. पर्याय तिसरा योग्य. खालीलपैकी विशेष संयुक्त व्यंजने कोणती? श ज्ञ श श घ न. आता तो ड नाहीये, वाङ्मयातला ग आहे, त्याला ग म्हणतो कोणी न म्हणतो. ढ आणि न. फुकट भेटेल काय ठोकळा? सिद्धेश्वर या, देते तुम्हाला फुकट, या. जाऊ दे, चला फोकस अभ्यासावर, ढळला नाही पाहिजे. विशेष संयुक्त व्यंजने कोणती? आज पहिलाच लेक्चर आहे तुमचं इथे, त्यामुळे जरा गांगरून गेले असतील. विशेष संयुक्त व्यंजन श आणि ज्ञ यांना जोडाक्षर, हे ऍक्च्युली जोडाक्षर आहेत, पण वर्णमालेमध्ये लिहिताना हलांत करून लिहितो म्हणजे शेवटी स्वर मिक्स करत नाही, म्हणून ती फक्त संयुक्त व्यंजने राहतात. पण बाकी दोन व्यंजने लगोपाठ शेवटी स्वर असल्यावर ते जोडाक्षर होतं, राईट.
किंवा फक्त दोन व्यंजन लगोपाठ आले तरी संयुक्त व्यंजन तयार होतात. मग याच्यामध्ये फरक काय? म्हणून याला विशेष नाव टाकलंय आधी. कारण जर आपण म मध्ये ह मिक्स केला, च मध्ये य मिक्स केला तरीही संयुक्त व्यंजन झाली. मग या तयार केलेल्या व्यंजनांमध्ये आणि क्षयज्ञ मध्ये फरकच काय राहिला ना? यांना वर्णमालेत नाही घेतले आणि त्यांना घेतले, फरक कळावा म्हणून याच्या आधी विशेष लावायचंय. आलं लक्षात? कितीही फास्ट असू दे, आपण स्पष्टीकरण दिल्याशिवाय पुढे जात नाही. खालीलपैकी कोणती लिपी देवनागरी नाही? आता देवनागरी लिपी असलेल्या भाषा आपल्या आपल्या झालेल्या आहेत शिकून आपल्या बॅचेस मध्ये. हम्म संस्कृत, हिंदी, marathi, उर्दू. घ्या त्याला, नको इतक्यात जितू. देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा माहिती आहेत? पाठ करायला सांगितलं होतं मी तुम्हाला. marathi, हिंदी, संस्कृत ह्या तीन आपल्या परिचयातल्या आहेत. गुजराती, बंगाली, पाली सहा. उर्दू नाहीये ना, म्हणून पर्याय चौथा योग्य. खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णावर स्वार होतो? स्वर नाही, स्वार होतो असा आहे. असा कोणता वर्ण आहे की तो दुसऱ्या वर्णावर स्वार झालेला आहे? एस आर पी एफ जालनाचं ग्राउंड आहे आणि सोलापूरचा पेपर आहे. अरे बापरे, मग काय कराल हो तुम्ही? हम्म एक काहीतरी तुम्हाला मिस करावंच लागेल. बघा मग ग्राउंड कसं गेले त्यावर डिपेंड आहे. जर ग्राउंड चांगलं गेलं असेल, जागा चांगल्या असतील तर मग तुम्ही लेखीला जा, ठीक आहे. आणि सोलापूर शहरचा पेपर आहे, काय मला पण नाही सुचत आहे. बघा तुमच्या जागांवर डिपेंड आहे आता कुठे किती जागा आहेत. हा, स्पष्ट व खणखणीत उच्चार त्याला काय म्हणतात? अनुस्वार म्हणतात. आणि अनुस्वार हा दुसऱ्या वर्णाच्या वरती दिला जातो ना, म्हणजे त्याच्यावर स्वार होतो तो, म्हणून त्याला काय म्हटलं जातं? दुसऱ्या वर्णावर स्वार होणारा वर्ण म्हटलं जातं. कोण? अनुस्वार. नावातच आहे ना स्वार, लक्षात ठेवा या पद्धतीने. पर्याय पहिला योग्य. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही? आता ऱ्हस्व स्वर किती आहेत रे? फक्त सहा आहेत, पण ला अजून ऍड केलेला नाही. जेव्हा शासन निर्णय होईल तेव्हा ऍड केला जाईल. अ, इ, उ, ऋ आणि लु हे पाचच आपले ऱ्हस्व स्वर आहेत. हम्म ओबीसी कास्ट आहे, फिमेल. होईल होईल शीतल, कारण आता मेरिट बघितली आपण बऱ्याच जिल्ह्यांची, तर खूप कमी मेरिट लागली आहे ग्राउंडची, कट ऑफ खूप कमी लागलाय. ऱ्हस्व स्वर कोणता नाहीये? तर उ उसाचा दीर्घ स्वर आहे हा. पर्याय पहिला योग्य. व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावं लागतं? व्यंजनांना अक्षरत्व प्राप्त होण्यासाठी व्यंजनामध्ये काय करावं लागतं? स्वर मिक्स करावा लागतो. म्हणजेच व्यंजन व स्वर यांचं एकत्रीकरण करावं लागतं. पर्याय दुसरा योग्य. पारंपरिक, आता हे महत्वाचे, marathi वर्णमालेत एकूण डॅश डॅश वर्ण आहेत. पारंपरिक marathi वर्णमालेत किती किती वर्ण आहेत?
पेपरची तयारी चांगली नाही, ग्राउंडला तर एकदमच छान मार्क्स पडलेत. अनिकेत अठ्ठेचाळीस, खूप छान. लेखीची तयारी करा. आता हे जे प्रश्न घेते एकही प्रश्न चुकवू नका. हवं तर हे माझं लेक्चर कानात हेडफोन घालून नंतर फास्ट फॉरवर्ड मध्ये ऐकून घ्या, जर ज्यांना अभ्यास झालेला नाहीये, रिव्हिजन करायची त्यांनी. हम्म पारंपरिक सांगितले म्हणजे शासन निर्णयाच्या आधीची वर्णमाला किती वर्णांची होती? अठ्ठेचाळीस. बावन्न दिले नाही म्हणून तरी तुम्ही अंदाज लावू शकता. इथं बावन्न दिलं असतं तर काही पोरं चुकले असते, बरोबर की नाही? मग असेच फसवे प्रश्न येतात पेपरला. खालीलपैकी औष्ठ्य वर्ण कोणते? द ध क प. औष्ठ्य वर्ण म्हणजेच काय? वर्णांचा उच्चार करताना ओठांची हालचाल होते. प फ ब भ म उ उ मगाशीच बघितले, त्यामुळे पर्याय चौथा द्यायला तुम्ही लाजणार अजिबातच नाही. खालीलपैकी डॅश डॅश हा संयुक्त स्वर आहे. अ आ ए उ. संयुक्त स्वर म्हणजे जे स्वर दोन स्वरांचं एकत्रीकरण करून बनलेले आहेत. मग संयुक्त स्वर किती आहेत आपले? चारच आहेत. अ आ अ आ लिहून घ्यायचे, ट्रिक सांगितली मी तुम्हाला. प्लस इथं ई ई घ्यायचा, इथं उ उ घ्यायचा. पहिला उ घ्या किंवा दुसरा उ घ्या, डिपेंड आहे अ घेतलाय की आ घेतलाय आधी. ठीक आहे, काय तयार झाला? ए ऐ ओ औ. आहे की नाही सोपी ट्रिक? जर लक्षात राहत नसेल तर असं लक्षात ठेवा. किती आहेत संयुक्त स्वर? चार. त्यातला कोणता दिलेला आहे इथे? पहिलाच दिलेला आहे. पर्याय तिसरा योग्य. पुढे पुढचा प्रश्न आहे आपला, चंद्र व जग या शब्दांतील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? आता उच्चार लिहिते हा फक्त मी. चंद्रचा उच्चार झालाय च, जगचा उच्चार झालाय ज. हा फक्त उच्चार आहे, रायटिंग लिखाण नाहीये, नाही तर लगेच घ्याल मला मॅडम कसं काय. हा, अरे बापरे सुहास, मी खूप मस्त आहे, तुम्ही कसे आहात? चंद्र आणि जग, च छ ज झ या चार वर्णांचा उच्चार करताना वर्णाच्या शेवटी जर यचा उच्चार आला तर त्याला म्हणतात तालव्य, आणि जर यचा अ चा उच्चार आला तर त्याला म्हणतात दंत तालव्य. च आणि ज, य य आलेला आहे उच्चार करताना, म्हणून हे आहेत आपले तालव्य. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, मराठी वर्णमालेत एकूण वर्ण किती? मगाशी पारंपरिक वर्णमाला होती ना, म्हणून अठ्ठेचाळीस होतं. आता फक्त मराठी वर्णमाला सांगितली, आधुनिक का पारंपरिक काहीच सांगितलं नाही. मग अशा वेळी आपल्याला सद्य परिस्थितीतले वर्ण घ्यायचे. ठीक आहे, बरं अमोल, तीस सेकंदाचा गॅप असल्यामुळे उत्तर द्यायला उशीर होतोय, हरकत नाही, मी उद्या सरांशी बोलते. ठीक आहे. एकूण किती, आता किती वर्ण आहेत? बावन्न वर्ण आहेत. पर्याय तिसरा योग्य. अनुनासिक वर्ण ओळखा. अनुनासिक वर्ण ओळखायचे श अ न ज्ञ.
आधुनिक आणि पारंपरिक अलग आहे का मॅडम? ऐश्वर्या, आधुनिक म्हणजे शासन निर्णय झाल्याची वर्णमाला, आधुनिक म्हणजे नवीन आत्ताची, पारंपरिक म्हणजे जुनी. ट्रेडिशनल ड्रेस फॉलो करताना पारंपरिक म्हणजे जुनी वर्णमाला, आधुनिक म्हणजे नवीन आत्ताची. अनुनासिक वर्ण किती आहेत रे? ज्या वर्णांचा उच्चार तोंडातून होता होता थोडासा नाकातूनही होतो त्यांना म्हणतात अनुनासिके. क च्या गटातला, त च्या गटातला, ट च्या गटातला, त च्या गटातला आणि प च्या गटातला. किती अनुनासिक आहेत? पाच आहेत. त्यातला कुठला दिला इथे? न दिलाय. पर्याय तिसरा योग्य. उच्चार स्थान एकच असणाऱ्या स्वरांना काय म्हणतात? ज्यांचं उच्चार स्थान एकच आहे. किती क्वेश्चन झाले मॅडम आतापर्यंत? I think मला तरी दिसतंय असं की माझ्या क्वेश्चनला नंबरिंग केलंय मी. आहे का नंबरिंग? बघा बरं एकदा, तुम्हाला दिसतंय का? संयुक्त, दीर्घ, सजातीय, ऱ्हस्व. तर ज्या वर्णा दोन उच्चार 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 स्थान एकच असलेल्या वर्णांना आपण म्हणतो सजातीय स्वर, म्हणजे उच्चारामध्ये समानता. पर्याय तिसरा. औष्ठ्य वर्ण मगाशीच पाहिलेत आपण, प फ ब भ म उ उ, त्याच्यातलं इथं दिलेला आहे स्वर उ उ, पर्याय दुसरा योग्य. आता नीट लक्ष द्यायचं, इलिमिनेट करा, लगेच उत्तर निघणार आहे. ठीक आहे. स्वरांच्या ऱ्हस्व दीर्घ उच्चारानुसार शब्दांचे अर्थ बदलू शकतात, त्यानुसार खाली काही शब्द दिले आहेत, त्यांच्या योग्य जोड्या लावायच्या. बघा, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, पाणी आणि सूत, हात, मुलगा, जल, धागा. ओळखा कुठला पर्याय योग्य. अरे वा, आली पण उत्तर. द्या उत्तर द्या. जे नवीन जॉईन झालेत म्हणजे आपले जे योद्धा बॅचचे नाहीयेत याच्यामध्ये, असं कोण कोण आहे? हम्म चलो, तिसरा पर्याय, चौथा पर्याय एलिमिनेट करायला सांगितलं, कुणी कुणी तीनच म्हणतात. सोनल नवीन आहेत. Okay, welcome welcome Vaibhav, welcome Mangesh, welcome Jitu. चलो, पाणी दुसरी वेलांटी म्हणजे आपला जल, बला तीन, पहिली वेलांटी म्हणजे कर, कर म्हणजे हात. आता पहिला उकार की दुसरा उकार? पहिला उकार म्हणजे मुलगा आणि दुसरा उकार म्हणजे धागा. एक तीन दोन चार कुठे दिलंय? एक तीन दोन चार म्हणजेच पर्याय तिसरा योग्य. खालीलपैकी कोणत्या वर्णास वत्स ध्वनी असं म्हणतात? वत्स वर्ण कोणाला म्हटलं जातं? Vaibhav Andhale. Okay okay, target batch. Okay okay Kalpe. Yes, अरे तुम्हाला मी कधीच नाही ओळखलं, सॉरी कधीच ओळखणार नाही असं होणारच नाही. ठीक आहे.
दंत्य वर्ण, तालव्य वर्ण, दंत तालव्य वर्ण आणि मूर्धन्य वर्ण. पटापट उत्तर द्या. वत्स ध्वनी, वत्स वर्ण कोणाला म्हणतात? चुकलं, मूर्धन्य अजिबात येणार नाही आहे इथे दंत तालव्य, लक्षात ठेवा. पर्याय तिसरा योग्य. खालील व्यंजनांपैकी कठोर व्यंजन कोणते? ग, ज, च, द. काय येईल बरोबर? कठोर व्यंजन म्हणजे उच्चारामध्ये कठीणता आपण म्हणतो. पहिली दुसरी लाईन स्पर्श व्यंजनांमधली पहिली दुसरी लाईन कठोर, तिसरी चौथी लाईन मृदू. मग कोण दिलेला आहे इथे? पहिले दुसऱ्या लाईन मधला आहे का कोणी? क ख ग तिसरी लाईन आहे म्हणजे मृदू. च छ ज तिसरी लाईन आहे म्हणजे मृदू. च पहिलीच लाईन आहे आणि त थ द तिसरी लाईन आहे म्हणजे मृदू. मग कठोर वर्ण कुठला आला? च आला, म्हणजे पर्याय तिसरा योग्य. एक पाव भाग आपला इथं पूर्ण झाला पंचवीस मिनिटांमध्ये, हरकत नाही, बघू आपण किती होतात प्रश्न. हा, खालच्या व वरच्या ओठांचा उपयोग करून जे वर्ण आपण उच्चारतो त्यांना डॅश डॅश वर्ण असे म्हणतात. कारण नुसतं पळून फायदा नाही ना पोरांनो, तुम्हाला समजला समजायला पाहिजे. क्वेश्चन आन्सर प्लस थोडंसं स्पष्टीकरण तुम्हाला समजेल इतपत. औष्ठ्य, दंत्य, मूर्धन्य आणि तारण्य. तालव्य पाहिजे होते ऍक्च्युली, ठीक आहे, हरकत नाही. खालच्या व वरच्या ओठांचा उपयोग करून जे वर्ण आपण उच्चारतो त्यांना डॅश डॅश वर्ण असे म्हणतात. तर त्यांना ओठांचा वापर म्हणजे औष्ठ्य वर्ण. क फ ब भ म उ ऊ लक्षातच ठेवा, पर्याय पहिला योग्य. खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण, कंठ तालव्य म्हणजेच काय रे? गळ्याचा आणि टाळूचा वापर करून ज्या वर्णाचा उच्चार होतो त्यांना म्हणतात कंठ तालव्य. असा कोणता वर्ण आहे रे कंठ तालव्यमध्ये? तीनच वर्ण, ही पण हिंट देते तुम्हाला. त्र वर्णमालेतच नाहीये तो, ऍक्च्युली जोडाक्षर आहे, त अधिक र अधिक अ. न व ऐ. Okay Vishal, yes Pallavi, very good, खूप छान खूप छान. नेहा फक्त तुमचं चुकले बाळा. हम्म, ए ऐ ॲ, मग याच्यात आहे ऐ म्हणून पर्याय चौथा योग्य. ख आणि झ या वर्णांना काय म्हणतात? उष्मे, स्वतंत्र, अर्धस्वर, महाप्राण. ओळखा ख आणि झ. बघा स्पर्श व्यंजनांमधली दुसरी आणि चौथी लाईन तुम्हाला सांगितलं मी महाप्राणमध्ये येते, किंवा इंग्रजीमध्ये लिहिताना एच, ख आणि झ, एच आला म्हणजे हे काय आहेत रे आपले महाप्राण आहेत. पर्याय चौथा योग्य. जयोस्तुते श्री महन मंगले या शब्दामध्ये किती जोडाक्षरे आलेली आहेत. जोडाक्षरे म्हणजेच काय रे? दोन व्यंजने लगोपाठ शेवटी स्वर. ओळखा आता किती रूल मध्ये बसतात? एक दोन तीन चार.
बाळा कंठ तालव्य, पूर्वा कंठ तालव्य म्हणजे कंठ आणि टाळूचा वापर करून ज्या वर्णाचा उच्चार होतो. ए ए चा उच्चार करताना इथं व्हायब्रेशन, तसा कंठाचा वापर तर सगळ्याच वर्णांना होतो, पण मुळात इथं जास्त प्रकारे व्हायब्रेशन. ए चा उच्चार करताना जीभ कुठे जाते? टाळूला जाते का बघा. ए, जिभेचा पुढचा शेंडा, ऐ, ॲ. नॉर्मली प्रॅक्टिकली तुम्ही घरी हळूहळू नंतर उच्चार करून बघा कुठल्या वर्णाचा उच्चार कुठे होतो ते. ठीक आहे. बघा, जयोस्तुते श्रीम श्रीमहन मंगले, तू स अधिक त अधिक उ आहे का दोन व्यंजन लगोपाठ शेवटी स्वर. श्री, श अधिक र अधिक ई, मंग न अधिक म अधिक अ अनुस्वार नंतर आहे. ठीक आहे, एक दोन तीन म्हणजे किती झाले रे आपले जोडाक्षर? पर्याय तिसरा योग्य. व्हेरी गुड, खूप छान, सगळ्यांचाच बरोबर आहे. सोहेल शाह, तुमचं चुकलंय बाळा. अक्षरे हे आपल्या ध्वनींच्या किंवा आवाजाच्या खुणा आहेत, हे पहिलं वाक्य. म्हणून अक्षरांना मूलध्वनी म्हणतात, हे झालं दुसरं वाक्य. कुठलं वाक्य बरोबर, कुठलं चूक? संपूर्ण विधान बरोबर, विधानाचा पूर्वार्ध बरोबर, संपूर्ण विधान चूक, विधानाचा पूर्वार्ध चूक. काय येईल बरोबर? आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला अक्षर म्हणतात, ही आपली अक्षराची व्याख्या आहे, राईट? म्हणून विधानाचा पूर्वार्धच बरोबर आहे. मूलध्वनी, अक्षरांना मूलध्वनी म्हणतात का? नाही म्हणत. मूलध्वनी कोणाला म्हणतात? तोंडावाटे जे बाहेर पडतात त्याला मूलध्वनी म्हणतात, राईट? म्हणून अक्षरांना मूलध्वनी म्हणतात, हे चूक आहे. विधानाचा फक्त पूर्वार्ध बरोबर आहे, म्हणून पर्याय दुसरा योग्य. बरेच विद्यार्थी चुकलेत, पल्लवीचं अगदी बरोबर आहे. खूप छान पल्लवी, I am impressed. जोडाक्षरात क्रमाने प्रथम येणारे डॅश डॅश हे अपूर्ण उच्चारले जाते. व्यंजन, स्वर, साधित वाक्य. बऱ्याच विद्यार्थ्यांनी चुकवले बाकीचे. हम्म मयुरी तुमचं पण बरोबर आहे, सागर बरोबर आहे, ओमकार बरोबर, बाकी चुकलेत. जोडाक्षरात प्रथम येणार काय असतं? जोडाक्षरात पहिलं कोण येतं रे? मगाशीच म्हटलं ना, दोन व्यंजने लगोपाठ जोडाक्षरामध्ये, शेवटी स्वर असतं म्हणजे व्यंजन असतं. पहिलं येणारं व्यंजन नेहमी अपूर्ण असतं. फॉर एक्झाम्पल आपण क्रच घेऊया ना, क्र कसा तयार झाला? क अधिक र अधिक अ. आता हा अ स्वर र मध्ये मिक्स झालाय म्हणजे हे र पूर्ण अक्षर झालंय. मग हा अपूर्ण आहे कारण याच्यामध्ये स्वर मिक्स नाहीये, म्हणजे हे आहे व्यंजन. व्यंजन काय होतं जोडाक्षरातलं? अपूर्ण असतं, राईट? पर्याय पहिला योग्य. खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार न या अनुनासिकाप्रमाणे होतो? न सारखा उच्चार कुठल्या शब्दामध्ये अनुस्वाराचा झालेला आहे? परसवर्णयुक्त. शिकलायत का? माझ्याकडे शिकलायत बॅच मध्ये, काही बरेच आहेत बॅच मधले, बरेच बॅच मधले नाहीयेत. ठीक आहे, जे लेक्चर सोडून जात असतील काहीच खरं नाहीये, पैसे तर पैसे पण वाया जातील. ठीक आहे, आणि समजणार पण नाही, कारण इथं आपण सगळं टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर घेतोय. ठीक आहे. न सारखा उच्चार, परसवर्णयुक्त अनुस्वार, अनुस्वारयुक्त जे अक्षर असतं ते परसवर्णयुक्त जेव्हा लिहायचं असतं तेव्हा काय करायचं असतं माहितीये? अनुस्वाराचा पुढचं व्यंजन त्याच्या गटातलं अनुनासिक त्याच्या जागेवर घ्यायचं असतं. म्हणजे गच्या गटात आहे अनुस्वाराऐवजी येईल हा ड, ट ठ ड ढ न म्हणजे अनुस्वाराच्या जागी येईल न बाणाचा, च छ ज झ न म्हणजे या अनुस्वारा जागी येईल हा न येईल, त थ द ध न म्हणजे या अनुस्वारा जागी न नळाचा येईल, राईट. मग आपल्याला न बाणाचा सांगितलाय म्हणजे पंडित हा पर्याय आपला योग्य आहे, पर्याय दुसरा योग्य. फक्त ऋषाली यांचं चुकलंय, बाकी ज्यांचं बरोबर आहे. मंगेश बाळा तुमचं पण चुकलंय. रूलच लक्षात ठेवा ना, परसवर्णयुक्त लिहायचं असल्यावर अनुस्वाराच्या पुढचं व्यंजन जे आहे त्या व्यंजनाच्या गटातील अनुनासिक आपण अनुस्वाराच्या जागी घेतो, राईट. ब्राह्मी लिपीचे वाचन सगळ्यात प्रथम कोणी केलेलं आहे? William Jones, James Prinsep, John Marshall, Charles Mackay. यातले seventy five percent P Y Q आहेत, ट्वेंटी फाय पर्सेंट अतिसंभाव्य प्रश्न आहेत. तुमच्या ज्या ज्या मित्रांनी अजूनही ऍडमिशन घेतलेलं नाहीये, जे युट्यूबला आहे त्यांना सांगा प्रत्येकाला बॅच चालू झाली आहे म्हणून. हम्म?